आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, मधासोबत काय खाल्ल्यास ते विषारी बनते? ए दूध, बी तूप, सी पनीर, डी गूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी तूप खाल्ल्याने. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही ट्रॅफिक सिग्नल नाही? ए चीन, बी अमेरिका, सी भूतान, डी जपान. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भूतान देशात. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त शेतकरी कोणत्या देशात आहेत? ए चीन, बी अमेरिका, सी भारत आणि डी जपान. उत्तर माहिती असेल तर कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. मित्रांनो, या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी भारत देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, पेट्रोलला लागलेली आग कशाने विझवली जाते? ए पाणी, बी वाळू, सी फिनेल, डी रॉकेल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी वाळू. पुढचा प्रश्न आहे, पांढऱ्या रंगाचे साप कोणत्या देशात आढळतात? A America, B Thailand, C चीन आणि डी भारत देशात. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी थायलंड देशामध्ये. पुढचा प्रश्न आहे, प्लॅस्टिक नष्ट व्हायला किती वर्ष लागतात? ए 100 वर्षे, बी 200 वर्ष, सी 400 वर्ष, डी 450 वर्ष. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी 400 वर्ष. मित्रांनो, आपल्यासमोर पुढचा प्रश्न आहे, डाळींसोबत काय खाल्ल्यास मुतखडा आजार बरा होतो? ए लिंबू, बी तूप, सी पनीर, डी गूळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए लिंबू खाल्ल्यास. पुढचा प्रश्न आहे, मध्य प्रदेश या राज्याची राजधानी कोणती आहे? A Bhopal, B Lucknow, C Mumbai, D Bangalore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भोपाळ. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.